मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगेंनी आता मुंबईत आंदोलनाचा इशारा दिला आहे. तर दुसरीकडे सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आलेल्या क्युरेटिव्ह पिटिशनवर चोवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्यात मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात राज्य मागासवर्ग आयोगाने इतर मागासवर्गीयांचं मागासलेपण ठरवण्यासाठी निकष ठरवलेत. हे निकष काय आहेत ते पाहूया. या निकषांमध्ये सामाजिक मागासलेपणासाठी सात मुद्दे ठरवण्यात आलेत आणि त्यासाठी एकूण शंभर मार्क देण्यात आलेत. शैक्षणिक निकषांमध्ये सहा मुद्द्यांसाठी ऐंशी मार्क तर आर्थिक निकषांसाठी सहा मुद्द्यांसाठी सत्तर मार्क असे एकूण दोनशे पन्नास मार्क ठरवण्यात आले आहेत. यात सगळ्यात आधी पाहूया सामाजिक मागासलेपणासाठी कोणते निकष ठरवण्यात आलेत. जाती, पारंपरिक व्यवसाय, हस्तकला कारागिरी, रोजगारासाठी सामाजिक स्तरात कनिष्ठ अशा निकषाला वीस मार्क देण्यात आलेत. राज्याच्या सरासरीच्या पाच टक्क्यांपेक्षा अधिक स्त्रिया या निर्वाहासाठी व्यवसाय, रोजगार, मजुरीसारखे हलके काम करत असतील तर त्यासाठी वीस मार्क देण्यात आलेत. राज्याच्या सरासरीच्या पाच टक्क्यांपेक्षा अधिक पुरुष हे निर्वाहासाठी व्यवसाय, रोजगार, मोलमजुरीत हलक्या दर्जाचं काम करत असतील तर त्यासाठीही वीस मार्क देण्यात आले आहेत. सर्वांगीण विकासासाठी अनुकूल सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण नसणे हा देखील एक निकष आहे. त्यासाठी दहा मार्क देण्यात आलेत. राज्याच्या सरासरीच्या पाच टक्क्यांपेक्षा अधिक पुरुषांचे आणि दहा टक्क्यांपेक्षा अधिक स्त्रियांचे बालविवाह होत असल्यास तेही निकष धरण्यात आलेत. त्यासाठी दहा मार्क देण्यात आलेत. अंधश्रद्धेच्या प्रथा आणि अंधविश्वास सर्रासपणे आढळणे हा देखील एक निकष असणार आहे. त्यासाठी दहा मार्क देण्यात आले आहेत. स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या चालीरीती असणे हाही एक निकष असेल आणि त्यासाठी दहा मार्क असतील. आता मागासलेपणासाठीचे आर्थिक निकष काय आहेत ते पाहूया. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांचं प्रमाण राज्याच्या एकूण कुटुंबांपेक्षा पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त असावं हा निकष आहे. त्यासाठी वीस मार्क असतील. किमान तीस टक्के लोक हे कच्च्या घरांमध्ये राहत असावेत. यात कच्चं घर म्हणजे ग्रामपंचायत कायद्यानुसार कराच्या अनुषंगाने कच्चं घर म्हणून घोषित झालेलं घर असा अर्थ आहे. त्यासाठी दहा मार्क असतील. अल्पभूधारक कुटुंबांचं प्रमाण सरासरीच्या दहा टक्क्यांपेक्षा अधिक असावं, त्यासाठी दहा मार्क देण्यात आलेत. भूमिहीन कुटुंबांची संख्या राज्याच्या सरासरीपेक्षा किमान दहा टक्क्यांपेक्षा जास्त असावी, यासाठी दहा मार्क असतील. कोणत्याही शैक्षणिक संस्था, औद्योगिक प्रतिष्ठानं किंवा रोजगाराचे इतर स्रोत नसावेत, यासाठी दहा मार्क आहेत. उपभोग कर्ज घेतलेल्या कुटुंबांचं प्रमाण राज्याच्या सरासरीच्या पंचवीस टक्क्यांपेक्षा अधिक असावं, त्यासाठी दहा मार्क देण्यात आलेत.
आता या संदर्भातले शैक्षणिक निकष काय आहेत तेही पाहूया. पहिली ते दहावी दरम्यान शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण राज्याच्या सरासरीच्या दहा टक्क्यांपेक्षा कमी असावं, यासाठी दहा मार्क असतील. मुलींच्या शाळेतील गळतीचं प्रमाण पहिली ते दहावी दरम्यान राज्याच्या सरासरीच्या वीस टक्क्यांपेक्षा जास्त असावं, यासाठीही वीस मार्क असतील. दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं प्रमाण राज्याच्या सरासरीच्या वीस टक्क्यांपेक्षा कमी असावं, त्याला दहा मार्क असतील. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं प्रमाण राज्याच्या सरासरीच्या वीस टक्क्यांपेक्षा कमी असावं आणि यासाठी दहा मार्क देण्यात आलेत. पदवी आणि पदव्युत्तर किंवा तत्सम शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण राज्याच्या सरासरीच्या दहा टक्क्यांपेक्षा कमी असावं, यासाठी दहा मार्क देण्यात आलेत. त्याचबरोबर वकिली, वैद्यकीय, अभियांत्रिकी तंत्रज्ञान, चार्टर्ड अकाउंटन्सी, मॅनेजमेंट, डॉक्टरेट असे अभ्यासक्रम शिकणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांचं प्रमाण सरासरीच्या वीस टक्क्यांपेक्षा कमी असावं, असे एकूण सर्व निकष ठरवण्यात आलेत. या निकषानुसार पुण्यातील गोखले इन्स्टिट्यूटला सॅम्पल टेस्टिंग करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. हे सॅम्पल टेस्टिंग येत्या आठवडाभरात पूर्ण करून त्याचा अहवाल आयोगाला सादर केला जाणार आहे. गोखले इन्स्टिट्यूटकडून मिळालेल्या अहवालानंतर महिनाभराच्या कालावधीत हे सर्वेक्षण पूर्ण करून हा अहवाल राज्य सरकारला सादर करण्यात येणार आहे.